6 महिने आणि पुढं 3 वर्ष, म्हणजे 3 वर्ष 2010 पर्यंत भाड्याने राहिलो. पण त्यानंतर मी एका भूमिपुत्राची जमीन घेतली, तिथं घर बांधलं. म्हणजे त्यांनी जे काही त्याचे पुढं आयुष्यामध्ये जायचे निकष होते, शेवटी भूमिपुत्रच होता. आणि त्याच्यानंतर एका भूमिपुत्राची जागा होती, ती आम्ही दोघांनी सामंजस्याने विकसित केली. म्हणजे लक्षात आलं का की एकंदरीतच माझ्या जडणघडणीमध्ये म्हणजे जी काही स्थावर आहे तर त्याच्यामध्ये असं समजू शकतो आपण की बाबा जमीन तुमची पैसा आमचा, किंवा जमीन आमची पैसा तुमचा. तुम्ही म्हणताल आता जमीन आमची कसं काय, तर जमीन आमची म्हणजे तुम्ही कुणी अंदाज देखील काढू शकत नाहीत.
लाईफस्टाईल.
तर कुठं होतो आपण? साहेब रेंज प्रॉब्लेम होता त्यामुळे जॉईन झालो नाही. मी येणार आहे तुम्हाला भेटायला, पाऊस आहे त्यामुळे थांबलोय. किरण पवार म्हणतायत नमस्कार सर. विनोद देशमुख म्हणतायत सांगोला कधीपासून भूसंपादन? विनोद देशमुख म्हणतायत सांगोला कधीपासून भूसंपादन होणार व भाव कसा मिळणार? राज काळेंनी समजा मेसेज डिलीट करून परत जिल्हा हिंगोली तालुका कळमनुरी या शेतातून माझ्या महामार्ग जात आहे, गाव आहे डोंगरकडा. योगेश काटकर म्हणतायत यवतमाळला गेलात का? अरे बावड्या, काल सगळा धिंगाणा इथं पावसामुळं सगळी ट्रॅफिक जाम, नेवासा फाट्याला काय ते त्यांचा OBCचा तिथं रास्ता रोको, पुढं तुमच्या तिकडं सगळं लाल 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 दिसत होतं, पूर्ण ट्रॅफिक जाम. रात्रीच्या लाईव्हला नव्हता का तू? रात्री लाईव्ह इथूनच आलतो ना बावड्या. तब्येत पण बघितली असेल काल, तू भिजल्यामुळं थोडं जरा अस्वस्थच वाटत होतं. कालचा लाईव्ह देखील मी लवकरच किती 25 मिनिटातच उरकला. अचानक एक कमेंट अशी आली की जीव कावरा वावरात झाला माझा. लाईफस्टार ओपी म्हणतायत 40 हेक्टरला 90 कोटी म्हणजे एकरी रेट खूप कमी होत आहे.
किती होतं विचारा ना.
हे 40 हेक्टर एका खेड्यागावाचं आहे.
कोटी रुपये एकर झालं तरी पण.
सांगोलेकर तुमच्यासाठी कमीच आहे, एक सॅम्पल म्हणून मी 40 हेक्टरला 90 कोटी ह्या आशयाने नाही टाकलेला. त्याचे जे काही किती बरं झालं तू काल नव्हता.
त्याचे एकंदरीत हा जो आशय आहे का 40 हेक्टरला 90 कोटी, याचे 16 टप्पे आहेत, 16 पैकी 15 आणि 16 नंबर जे 1.5% आणि 1% आहे, समजा ते रक्कम वाटपाच्या बाबतीत ते कार्यालयीन कामकाजाचं, तर 14 मुद्दे जे आहेत तर ते शेतकऱ्यांच्या आशयाचे आहेत, ते चर्चेला घेतलेले आहेत. कालच्या लाईव्हला थंबनेल आहे त्याचं, ऐकशील, ठीक आहे. राहिली गोष्ट, कुठं होतो मी, तुम्हाला काय करायचंय किंवा काय नाही, मी नेहमी म्हणत असतो की समजा इथं माझ्यासमोर किरण सर बसलेत आणि संतोष सर बसलेत. किरण सर जर खरंच झोपेत असले आणि त्यांना जर उठवलं तर ते ताडकन उठून बसतील, पण संतोष सर जर जागे असतील आणि ते जर फक्त झोपायचं सोंग करत असतील तर त्यांना अख्ख्या महाराष्ट्राने नाही, अख्ख्या स्वतः म्हणजे काय म्हणतात रामायणातल्या कथेतल्या कुंभकर्णाला ज्यांनी उठवलं होतं त्यांना जरी घेऊन आले आणि उठवायचा प्रयत्न केला तर ते उठत नसते. लक्षात आलं का? सांगायचा भाग असा की छान उत्तर आहे बरं का तुझं हे. कालचा व्हिडिओ बघितला मी पण समजलं नाही. तर मी आता सगळ्यांना माझ्यातर्फे दोन गोष्टी सांगत असतो की लोकांना तुम्ही सबस्क्राईब आणि जॉईन करायला शिकवा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय करा, तुम्ही त्या जॉईन ऑप्शनमध्ये जाऊन सहयोग राशी द्या. तर जे कुणी आहेत कमी राशी दिलेले त्यांनी राशी वाढवा, आणि ज्यांचे आता इथं लाईव्हमध्ये जे हिरवे अक्षरात नावं दिसत आहेत आणि निळी चांदणी दिसते त्यांनी दिलेली आहे, इतरांनी पाहून घ्या. आणि थोडं नाही का यूट्यूबने जे आपल्याला हे काय म्हणतात त्याला सेवा प्रदान केलेली आहे.